नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, मकर राशी दोन हजार पंचवीसचे वार्षिक rashibhavishya. मित्रांनो, मकर राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष आनंद आणि उत्साह घेऊन येणारे आहे. यंदा मकर राशीला लागलेली साडेसाती दूर होणार आहे. नवी उमेद, नव्या योजना, सगळं काही तुमच्या मनासारखं असेल. यावर्षी शनिदेव तीस मार्चपासून मकर राशीच्या तिसऱ्या स्थानात प्रवेश करणार आहेत. तिसऱ्या स्थानातील शनीच्या संक्रमणामुळे शुभ लाभासह प्रगतीच्या अनेक संधी तुम्हाला मिळतील. शनिदेवाच्या कृपेने थांबलेली कामे तुमची मार्गी लागतील आणि पूर्ण होतील. गुरुच्या संक्रमणामुळे मे महिन्यापर्यंत तुमच्या राशीच्या पाचव्या स्थानात शुभ परिणाम दिसून येतील. एप्रिल ते मे महिना मकर राशीच्या लोकांसाठी विशेष लाभदायक असेल. अठरा ऑक्टोबर ते पाच डिसेंबर या काळात गुरु तुमच्या आतल्या स्थानात संक्रमण करेल, त्यामुळे तुम्हाला मोठं यश आणि सफलता मिळणार आहे. घरात मंगलकार्य होणार आहे. राहूचं संक्रमण यंदा तिसऱ्या स्थानात होणार असून राहू सामान्यतः तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. दोन हजार पंचवीस वर्षाचा मध्यांत म्हणजे चौदा मे ते अठरा ऑक्टोबर दरम्यान गुरु मकर राशीच्या सहाव्या स्थानात असेल. काही शुभ कार्यांमुळे खर्चात वाढ होईल. व्यवसाय किंवा घर खरेदी किंवा बांधणीसाठी कर्ज घेऊ शकतात. या कालावधीत तब्येतीकडे विशेष लक्ष ठेवा. मित्रांनो, जाणून घेऊया संपूर्ण मकर राशीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं जाणार आहे. मकर राशीच्या जातकांना वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये आरोग्य त्यांचे ठीक असेल. मागील काही दिवसापासून सुरू असलेल्या आरोग्याची समस्या आता कमी होईल. एप्रिलपासून तुमचे मन प्रसन्न राहील, तसेच मनात सकारात्मक विचार येतील. प्रत्येक कामात उत्साह वाटेल. यावर्षी आहाराशी संबंधित नियमांचे पालन करणे आवश्यक आहे, कारण गुरु सहाव्या स्थानात असल्यामुळे लिव्हर, पचनासंबंधी काही समस्या येऊ शकतात. तुमचा आहार सकस, कमी तिखट आणि कमी तेलकट हवा, ज्यामुळे तुमचे आरोग्य उत्तम राहील. मकर राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने अत्यंत उत्तम असणार आहे. काही कारणाने गतवर्षी नोकरी सुटली होती, त्यांना नोकरी मिळू शकते. जे लोक नोकरी करत आहेत त्यांच्या कार्यक्षेत्रात प्रगतीच्या अनेक संधी त्यांना मिळतील. प्रमोशनचा योग आहे. शालेय शिक्षण, स्पर्धा परीक्षामध्ये मकर राशीचे लोक अव्वल ठरतील. शिक्षण क्षेत्रातही यश तुम्ही मिळवाल. तुमच्या ऑफिस किंवा व्यवसायस्थळी कौतुक होणार असून पुरस्कार देखील तुम्हाला मिळू शकतो. व्यवसायात तुम्हाला समस्या सोडवण्याची संधी मिळेल. तुम्ही तुमच्या व्यवसायाचा विस्तार करू शकतात. नवीन व्यवसाय करायचा असेल तर वेळ उत्तम आहे. जमिनीच्या आणि प्रॉपर्टीच्या संबंधातील समस्या तुमच्या मार्गी लागतील. मकर राशीच्या लोकांसाठी आर्थिक बाबतीत दोन हजार पंचवीस हे वर्ष अतिशय उत्तम असणार आहे. गुंतवणूक मोठा फायदा देणार आहे. एप्रिल ते मे दरम्यान विशेष आर्थिक लाभ होईल. तुम्ही घर घेण्यासाठी किंवा स्वतःहून घर बांधण्यासाठी कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला यश मिळेल. वाहन आणि भौतिक सुख साधने मिळतील. वारसा हक्काने संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात चांगली कमाई तसेच परदेशात व्यवसाय असेल तर उत्तम लाभ देखील तुम्हाला मिळणार आहे.
यावर्षी मकर राशीच्या जातकांसाठी प्रेम आणि कौटुंबिक जीवनात हे वर्ष आनंदाचं प्राप्त करून देणार आहे. पहिल्या तीन महिन्यात थोडासा गोंधळ असेल, पण एप्रिलपासून समस्या तुमच्या मार्गी लागतील. वैवाहिक जीवन उत्तम असेल. जे लोक विवाह इच्छुक आहेत त्यांच्यासाठी विवाहाचे योग येतील. घरात मंगल कार्याचे आयोजन होणार आहे. अठरा ऑक्टोबर ते पाच डिसेंबर दरम्यान कुटुंबात शुभ कार्य होणार आहे. मकर राशीच्या लोकांना यावर्षी मुलांकडून आनंदाची बातमी मिळेल. संपत्तीचा वाद सुरू असेल तर वादावर तोडगा निघेल. या दरम्यान मोठ्या भावाशी चांगले संबंध ठेवा, तुम्हाला लाभ मिळेल. लव्ह लाईफ तुमची उत्तम असून नातेसंबंध वृद्धिगत होतील. हे होते मकर राशीचे दोन हजार पंचवीस वर्षाचे वार्षिक rashibhavishya. Shree Swami Samarth. धन्यवाद.